जय भवानी सन्मान लाडक्या बहिणींचा कालच जागतिक महिला दिवस झाला आणि आज या ठिकाणी काही सन्मान झाले काय सन्मान म्हणजे चांगलं जे काम आपल्या माझ्या लाडक्या बहिणींनी केलं त्यांचा सन्मान झालाय मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे या कार्यक्रमाला उशीर झाला मला, मला यायला पण तरीसुद्धा एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे वाट पाहत थांबल्या त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे म्हणून आपलं मनापासून धन्यवाद आपल्याला देतो आपले आभार काल जागतिक महिला दिन झाला एकोणीसशे पंच्याहत्तर साली पहिला महिला जागतिक दिन सुरू झाला आणि काल पन्नासवं वर्ष आहे सुवर्ण महोत्सव वर्ष आणि मग आजचा दिवस देखील सोन्यापेक्षा कमी नाही असं देखील या ठिकाणी मी सांगतो मी आपल्याला एवढंच सांगतो लाडक्या बहिणी मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना ह्या आपल्या कोणाकोणाला त्याचा हे मिळालं जर हातवर करा माझ्या लाडक्या बहिणींना मी हे सांगू इच्छितो कि किती कोणी विरोधकांनी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद होईल हा एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा ही लाडकी बहीण योजना कधी बंद करणार नाहीत लाडकी बहीण योजना सुरू आहे ती सुरूच राहील कारण हे महायुतीचं सरकार आहे हे सर्वसामान्य माता भगिनींचं सरकार आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी विचार केला आम्ही म्हणतोय सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार मग सर्वसामान्यांसाठी काय निर्णय घ्यायचा आम्ही देखील मी काय विजय विजयराव काय आपल्या आता हा युवा साहिल काय ममीत काय आमचे द्वारकानाथ भोईर काय सर्व सर्व सामान्य कुटुंबातून आलोय आणि सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर मी पाहिलंय माझी आई कशी काटकसर करायची आपला कुटुंब चालवण्यासाठी मुलांचं शिक्षण करण्यासाठी माझ्या पत्नीची पण तगमग मी पाहिली आहे तिचं पण ओढातान मी पाहिली आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी आणि अजित पवार यांना सांगितलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू करूया आणि ती आम्ही सुरू केली अनेक लोक त्याच्यामध्ये आले हे चुनावी जुमला आहे हे काय पैसे देणार नाहीत कोर्टामध्ये गेले कोर्टाने पण त्यांना दिली चपरा पळवलं तिकडून आणि मग या योजनेमध्ये खोडा घालणारे लोक मी निवडणुकीमध्ये सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना जे आपल्या योजनेमध्ये खोडा घालतात हे सावत्र भाऊ आहेत आणि निवडणुकीमध्ये दे त्यांना तुम्ही बरोबर खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा त्या माझ्या लाडक्या बहिणीने जोडा नुसता दाखवला नाही तर मोठा लगावला जोरात आवाज काढला आणि फार चारी चित झाले आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार ऐतिहासिक विजय मिळाला आतापर्यंत कधीच एवढ्या जागा दोनशे बत्तीस दोनशे सदोतीस कधी आल्या नव्हत्या कधी आल्या होत्या विजयराव दोनशे सदोतीस जागा आणण्याचं काम तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींनी केलेलं आहे आणि म्हणून लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही लेख लाडकी लखपती योजना आहे मुलींचं उच्च शिक्षण आहे तो निर्णय आपण घेतलाय या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील आपल्या या माता भगिनींना आत्मसन्मान देण्यासाठी त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ सुरू केलं जनधन योजना सुरू केली उज्ज्वला योजना सुरू केली लखपती दिदी योजना सुरू केली ड्रोन दिदी योजना सुरू केली बघा केंद्र आणि राज्य सरकार मिळून या महिलांना ताकद देण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणींना आत्मनिर्भर करण्याचं काम त्यांना सम्मान मिळवून देण्याचं काम आपले सरकार महायुती सरकार करत आहे आणि मोदीजींच सरकार देखील करत आहे आता आपल्याला पाहिजे लाडकी बहीण योजना झाली सुरू झाली आता लाडकी सुरक्षित बहीण सुरक्षित लाडकी बहीण योजना ती देखील आम्ही आता सुरू केली आमच्या लाडक्या बहिणींकडे जे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना देखील जशा तसं उत्तर दिलं जाईल आणि आपण बदलापूरची घटना पाहिलेली आहे बदलापूर मध्ये नराधमाने आमच्या लाडक्या बहिणीवर अत्याचार केला छोट्या बालिकेवर अत्याचार केला स्वारगेटची घटना आपण पाहिली आहे आणि म्हणून या सरकार मध्ये चुकीला माफी नाही आणि बिलकुल या ठिकाणी अशा प्रकारचे नराधम असतील त्यांना कठोर शासन होईल त्यांना फास्ट ट्रॅक वर त्यांची आम्ही केस लढवू आणि त्यांना फासावर लटकवल्याशिवाय सरकार स्वस्त बसणार नाही आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये सन्मान लाडक्या बहिणींचा हा साहिलने केलेला चांगला कार्यक्रम आहे तुझं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून तुला शुभेच्छा देतो खरं म्हणजे मी जाता जाता एवढच सांगतो नारी शक्ती है सम्मान है नारी गौरव है अभिमान है नारी आणि सर्व खऱ्या अर्थाने मनापासून मी या नारी शक्तीला मनापासून खूप खूप अभिनंदन त्यांचं करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो आस्था है विश्वास है प्यार है नारी आस्था है विश्वास है प्यार है नारी हर नाव को पार लगाती पतवार है नारी आणि बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी आणि म्हणून ही मात खरं म्हणजे नारी शक्ती त्यागाचं प्रतीक आहे आपल्या जिजाऊ सावित्रीच्या लेखी आत तुम्ही किती सांगायचं सा, किती तुम्ही माता महिला माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांच्या पेक्षा कोणी कमी नाहीये आज पायलटचं काम करतायत आज युद्ध नौका सुरू चालवत आहेत आज रेल्वे चालवत आहेत मेट्रो चालवत आहेत आज या रा... देशाच्या राष्ट्रपती देखील महिला आहेत या देशाच्या प्रधानमंत्री देखील पूर्वी महिला होत्या आणि म्हणून आज सगळ्या क्षेत्रामध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी नाव केले मोठं काम केलंय याचा गौरव झालाच पाहिजे याचा अभिमान तुम्हाला या तुमच्या या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला आहे बघा सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते पद येतात पद जातात पुन्हा पद येतात पद वर खाली पण होतात पण मी जेव्हा सीएम होतो हो, मुख्यमंत्री तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आमची टीम काम करते आता मी डी सी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपण केलं पाहिजे आणि म्हणून या सगळ्यापेक्षा पदांपेक्षा मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मिळाली हे पद सगळ्यात मला सगळ्या पदापेक्षा मोठ आहे आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो ज्यांचा गौरव झालाय त्यांना देखील शुभेच्छा देतो असंच काम या पुढे देखील समाजासाठी आपण करत राहा तुमचा गौरव समाज केल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र